AMRAVATI महानगरपालिकेच्या वतीने रहाटगाव येथे उभारण्यात येत असलेल्या प्राणी निवारा केंद्राच्या कामाचा आढावा घेण्यासाठी महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी पाहणी दौरा केलाय. या केंद्राच्या उभारणीसाठी जिल्हा नियोजन समितीमार्फत निधी मंजूर करण्यात आला होता. सदर निधीचा वापर करून रहाटगाव व कोंडेश्वर येथे प्राणी निवारा केंद्राची कामे जोरात सुरू असून येत्या 3 ते 4 महिन्यात ही केंद्रे पूर्णत्वास येतील. रहाटगाव येथील प्राणी निवारा केंद्रात सुमारे 100 मोकाट व अपघातग्रस्त श्वानांना थांबवण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच या केंद्रात जखमी, हिंसक व आजारी श्वानांवर उपचार केले जातील. श्वानांच्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी श्वान उत्पत्ती नियंत्रण उपक्रम ही या केंद्रात राबविला जाणार आहे. AMRAVATI महानगरपालिका ही महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरली आहे, जी अशा स्वरूपाचे प्राणी निवारा केंद्र उभारण्याच्या दिशेने पुढाकार घेत आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी याकरिता सर्व संबंधित विभागांना काम त्वरित पूर्ण करण्याचेही निर्देश दिले आहेत. प्राणी निवारा केंद्राचं बांधकाम येत्या 3 ते 4 महिन्यात पूर्ण व्हावं यासाठी ठेकेदार व संबंधित अभियंत्यांनी वेळापत्रकानुसार काम पूर्ण करावे. श्वानांसाठी निवास, उपचार, भोजन व शस्त्रक्रिया कक्ष यासह सर्व सुविधा दर्जेदार असाव्यात याची खातरजमा करावी. श्वान उत्पत्ती नियंत्रण कार्यक्रम तातडीने सुरू करावा. शहरात मोकाट श्वानांची संख्या नियंत्रित ठेवण्यासाठी या केंद्रात नियमित पद्धतीने शस्त्रक्रिया व देखरेख केली जावी. जखमी व हिंसक श्वानांवर त्वरित उपचाराची व्यवस्था ठेवावी. अपघातग्रस्त किंवा नागरिकांसाठी धोका ठरू शकणाऱ्या श्वानांवर तातडीने उपचार करून त्यांची काळजी घ्यावी, अशा सूचना सुद्धा आयुक्तांनी दिल्या आहेत. या पाहणी दौऱ्यात शहर अभियंता रवींद्र पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय जाधव, पशुशल्य चिकित्सक डॉक्टर सचिन बोंद्रे, सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, भूषण पुसतकर, उपअभियंता आशिष अवसरे, अभियंता राजेश आगरकर, आनंद जोशी, मनपा कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, RCN news.